4100, 51, 4200, 4500, 4600, 4700, 4800, 5000, 5051, 5100 रुपये, 5100 रुपये, 5100 रुपये एबी. 3000, 3000, 3100, 51, 3200, 51, 3300, 11, 51, 3400, 51, 3500, 3500 रुपये, 3500 दहा 51, 3600 रुपये, 3600 रुपये एबी.
1700, 1711,
बोला 2000 रुपये, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 10 51, 2600, 51, 2700 रुपये, 2700 रुपये एबी.
1951,
1100, 1200, 1300, 1400, 1451, 1500, 10 51, 1600, 11 51, 1700, 51, 1800, 1851, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये एबी.
500,
500 रुपये, 600 रुपये, 51, 700, 800, 1000, 51, 1100, 10 51, 1200, 11 51, गोळीमाल 1300, 13 10, 20, 30, 40, 1350, 1350 रुपये, 1360, 1360 रुपये, 1370 रुपये, 1370 रुपये, 1370 रुपये एबी. बोला. 1000, 1100, 1200, 1500, 51, 1600, 11 51, 1700 रुपये, 1700 रुपये SK.
1500,
200 रुपये, 300 रुपये, 51, 400, 500, 51, 600, 11 51, 700, 11 51, 800, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये एबी.
900,
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.